लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
आज अ, अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. गेल्या अ, तीन दिवसापूर्वी अ, देशाचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपण जो ज्यांना मार मानतो ते पत्रकार जे दिवस रात्र आपल्यासाठी जीव धोक्यात घालून तळागाळातील, खेड्यापाड्यातील, इथून तिथून न्यूज आपल्यापर्यंत जे अ, पोचवता, अशा पत्रकारवर जर हल्ला होत असेल तर पोलीस प्रशासक काय करत असेल हा असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला असेल. पण मी पोलिसांनासुद्धा दोष देऊ देत नाही. अ, अंबड पोलीस स्टेशनचे जे नवनिर्वाचित अ, ठाकूर साहेब आहेत त्यांना माझी एवढीच विनंती आहे की सर, की तुम्ही या गोष्टीमध्ये लक्ष द्या आणि जो पत्रकार अ, विषयी जो कायदा कडक निघाला त्या ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा आणि संबंधित जे र- जे अ, गुन्हेगार असतील त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. मला अजून एक लाज वाटती बोलताना की जेवढे राजकीय नेते आहेत ते आता झोपले का? त्यांनी का बरं नाही या पत्रकारांविषयी, या पत्रकारांवर हल्ला झाला त्यांच्याविषयी हा आवाज का नाही उठवला? त्यांना का पत्रकारांची कधी गरज पडणार नाही आयुष्यात? अहो, पत्रकार हा देशाचा कणा आहे, आपण चौथा कणा समजू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी पोलिसांना दोष देत नाही. परत अजून एकदा सांगतो, मी पोलिसांना दोष देत नाही. पोलिसांचं कसं राहतं, संख्याबळ जे कमी पडले ते संख्याबळ वाढवावं पोलिसांचं, संख्याबळ वाढवावं पोलिसांचं.